नमस्कार, Brand farmer YouTube चॅनलवर मी सुयोग जाधव आपलं स्वागत करत आहे. आज आपण हिरामॅट या व्यापाऱ्याकडून आलेली आजच्या तारखेची पावती, कांदा पावती पाहणार आहोत. 29/5/2024. आज फुरसुंगी कांद्याला भरपूर प्रमाणात भाव वाढलेला आहे, कारण ह्या वर्षी बऱ्यापैकी काही भागात पिण्यायोग्य पाणी नाही, त्याच्यामुळं कांदा पीक घेणे भरपूर कठीण झालेलं आहे. कांदाच पीक नव्हे तर अजून भरपूर पिकं घेणे कठीण झालेले आहे, कारण ह्या वर्षी महाराष्ट्रामध्ये 50 ते 70% गावांमध्ये दुष्काळ पडलेला आहे. त्याच्यामुळं कांद्याला ह्या वर्षी भाव राहिलेला आहे बऱ्यापैकी. उन्हाळी फुरसुंगी कांद्याला 2500 ते 2600 रुपयेपर्यंत कांद्याचा रेंज राहिलेली आहे. तर आजच्या तारखेचं तुम्हाला मी दाखवणार आहे किती भावाने गेला आहे कांदा तो. टोटल 44 कांदा पिशवी होती, याच्यामध्ये 19 पिशव्या 2500ने विकलेल्या आहे, 7 पिशव्या 2400ने विकलेल्या आहे, 10 पिशव्या 2350, 4 पिशव्या 2200, नंतर 4 पिशव्या 1675 रुपयाने. तर टोटल तसं बघायला गेलं तर 51,000 रुपये झालेले आहे त्या शेतकऱ्याचे 44 पॅकेटचे. त्याच्यामध्ये वजा खर्च आहे 3,965 रुपये. वजा खर्च जाऊन त्या शेतकऱ्याला 47,110 रुपये भेटलेले आहेत. याच्यामध्ये वजा खर्च काय आहे तर हमाली गेलेले 172 रुपये, तोलाई गेलेले 102 रुपये, स्त्री हमाली 66 रुपये व मोटर भाडे गेलेले आहे. बघा, सर्वात जास्त मोटर भाडे आहे 3,625 रुपये आहे मोटर भाडे. तर हा माझा व्हिडिओ आवडला असला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आणि व्यापार वर्गांना शेअर करत चला. व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.